आठवून नवे शब्द काव्यरंगात रंगूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीपी ऑलराऊंडर ट्वेल्व या चॅनलमध्ये. नवा प्रयत्न, नवी कविता.
nashib. काय मित्रांनो, बरं आहे ना समजा? असेलच की. मग एखादी पोरगी वगैरे आहे का नाही? अहो काय नाही, नुकताच व्हॅलेंटाईन डे गेला, प्रपोज डे गेला म्हणून विचारलो. आता माझा मित्र बघा की, अहो एखादी मुलगी दिसली की तिच्या मागे गेलाच म्हणून समजा. बरं, त्याच प्रेमवेड्या कवीची आज आपण कविता ऐकूयात. कविता nashib, kavi chinmaypare.
काय सांगू तुम्हाला माया आठवीतली गोष्ट. भरली होती एक सुंदरा मनामध्ये, पटवायले तिले लय मोठे घेतले कष्ट. भरली होती एक सुंदरा मनामंदी, पटवायले तिले लय मोठे घेतले कष्ट. इट इतके कष्ट घेतले तरी नाही भेटली, इतके कष्ट घेतले तरी नाही भेटली. विचार आला मग माया मनामध्ये, चला इतके कष्ट करून पोरगी तरीही पटत नाही. काय सांगू देवा मले पोरगीच भेटत नाही. काय सांगू देवा मले पोरगीच भेटत नाही. आता मी नाही म्हणत हा, या बाकीच्या ओळी माया नाही आहेत हा, बरं काय असे म्हणतात हा, अफवा आहे अशी, बरं का. अमरावतीच्या पोरी म्हणतात लय भाव खातात. हा हा अमरावतीच्या पोरी म्हणतात लय भाव खातात. जो करते टाइमपास त्यालेच त्या भेटतात. जो करते टाइमपास त्यालेच त्या भेटतात. एकीनं नकार दिला की मग मी दुसरीकडे पाहतो. हा, खरी गोष्ट आहे बरं हे. एकीनं नकार दिला की मग मी दुसरीकडे पाहतो, आयुष्याचे वर्ष वजा तिथंच करत राहतो. नकार दिला एकीनं की मी दुसरीकडे पाहतो, आयुष्याचे वर्ष वजा मी तिथंच करत राहतो. सतरा जणींपैकी एकही फिरकून पाहत नाही बरं, सतरा जणींपैकी एकही फिरकून पाहत नाही. काय सांगू देवा रे मले पोरगीच भेटत नाही. काय सांगू देवा मले पोरगीच भेटत नाही. मग रडून पळून एक मले नववीत भेटली. मग रडून पळून एक मले नववीत भेटली. पैसे चोरून तिच्यासाठी घरातली माई एक टाइमची भाकरी सुटली. पैसे चोरून तिच्यासाठी मग माई घरातली एक टाइमची भाकरी सुटली. तरीही ते दोन दिवस थांबली म्हणत म्हणत शोना, तरी ते दोन दिवस थांबली म्हणत म्हणत शोना, दोन दिवसानंतर मात्र गेली लावून चुना.
आलं असं ना तुमच्या लक्षात? मले एकही पोरगी भेटत नाही. भेटली जरी कधीतरी ते चार दिवसाच्या वर ते टिकत नाही. म्हणून म्हणतो रे देवा, काय सांगू देवा मले एकही पोरगी भेटत नाही. काय सांगू देवा मले एकही पोरगी पटत नाही. काय कशी वाटली कविता? आवडली असेल तर लाईक करा. चॅनलला तुम्ही जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा. काही सजेशन्स द्यायचे असतील किंवा आपली प्रतिक्रिया व्यक्त करायची असेल तर कमेंट करून नक्कीच कळवा. आवडल्यास आपल्या इतरत्र मित्रमंडळांना शेअर करा. धन्यवाद.